बुवा. काय तर पहिली बोनी ढेबर. तर मित्रांनो पाऊस डेंजर आला आहे, बघू शकता मागे कसला येत आहे. आपल्याकडे फक्त 2 छत्र्या आहेत. थोडेसे मासे राहिल्यात अजून आपल्या. भाजले भाजले. मित्रांनो या आहेत आपल्या नवीन छकाऱ्या, पाहू शकता तुम्ही. यावर्षी आणलेल्या आहेत आपण, भाजून वगैरे ठेवले, अजून वाळल्या का रे बबल्या? तर आता आपण इथं ट्राय करणार आहे. आज आपण सहज फिरायला होतो पण, आणि सुनील गेला आणि सुनीलला आपण छकाऱ्या आणण्यासाठी लावल्या आणि सामानसुद्धा आणायला लावलं. तर बघूया आपण इथं टाकून लागल्या तर मासे. हा आपला पैलवान, बॉडी दाखव एकदा, सिक्स पॅक, सिक्स पॅक होऊ द्या. वा काय तर पहिली बोनी ढेबर अंक्या निकाली, निघली का रे?
नाही.
पहिली बोनी आहे अंक्याची. याला वरती डबल बबल्याचा वरती आलेला मासा गेला. हाय हाय म्हणतो तो. तुला वाटलं ना ते गेली म्हणून? हे ढेबरच आहे ना, बरी साईज आहे याची पण. याला वाटलं गेली वाटलं अगोदर. काढते सर्व खाला शिदूर त्यानं.
हान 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 बे,
हान म्हणा
झटका बे.
का होई रे, बघू दे. अरे बापरे. तर मित्रांनो एकूण 22 नावाने ओळखला जातो हा महाराष्ट्रामध्ये. याला वेगवेगळ्या प्रकारे नावाने ओळखले जाते. काय गाडं वरडायला रे.
पहिली बोनी नाही, सेकंड बोनी.
जबरदस्त मिश्या काढायला लागलाय बबल्याला. कसला आहे रे साईज बघा, साईज साईज कसली आहे साईज.
अंड्यावरचा
अंडा आहे.
अंडे म्हणलं.
मस्त साईजचा लागला.
काय लागली ना रे? कुठे गेली? ढेबर आहे कटर ना. अरे किती छोटा लागला रे ढेबर, छोटा आहे. याच साईजचे लागत आहे, मोठा मासा लागत नाही. कधी लागतो काय माहीत. तरी आपल्याला अर्धा तास झाला येऊन, जवळपास 4-5 मासे लागले. कर कर. बापरे,
मरोळ
5 किलोची मरळ. <laughs> हे घे सुनल्या ती मरळ बस, ती रेसिपी होऊन जाईल एवढ्या ह्याच्यात.
एक ते चटणी होऊन जाते.
<laughs> अबे, जा पकड पकड. कसली साईज आहे रे याची पण, साईज बघा कशी आहे कट्टरण्याची. तर मित्रांनो पाऊस बघा कसला येतोय तिकडून, व्हाईट व्हाईट कलरचा दिसतोय तो पाऊस आहे. ही जवळजवळ आलाय आपल्या बबल्या.
बोलल्या ती वल्ली वल्ली वल्ली.
अरे ती लागली काय?
नाही.
पाऊस आला, जवळ आला, चला. ए अंक्या लवकर निघ बाहेर, पाऊस बघ तिकडून कसला आला, ये लवकर. तर मित्रांनो बघू शकता एवढे मासे पकडले, म्हणजे आपण गळानच पकडले. आता अंक्या म्हणतो मस्तपैकी याला भाजूया, मस्त चटणी बनवूया,
चटणी करूया मग खाऊया.
तर मित्रांनो यावेळेस आपण माशाची रेसिपी करणार नाही, कारण खूप कमी मासे मिळाले, म्हणजे आपला काय प्लॅन नव्हता रेसिपी करायचा सुद्धा. आणि मासे आपल्याला बघू शकता एवढे भेटले आणि आपण याची करणार चटणी फर्स्ट क्लासपैकी धुवून वगैरे. तर आपण बाकीचे चटणी वगैरे घेऊन आलो आहे. आणि इकडे बघा दाजी करतोय विस्तू. एक म्हणजे मित्रांनो आपली डब्बी भिजलेली आहे, विस्तू होते किंवा नाही माहीत नाही, प्लॅन कॅन्सलसुद्धा होऊ शकते. तरी पण बबल्याची कोशिश जारी आहे मासे पकडण्याची, मोठा मासा मिळेल या आशेवर आहे. फक्त 2 काड्या राहिल्या होत्या आणि खूप मुश्किल नाही तू पेटला. एवढे मासे आहेत आपल्याकडे, आपण यालाच भाजणार.
रायत्याच्या पुढे आणखी हो आणली चटणी मीठ
चटणी आणली, काय काय आणलं? फक्त चटणी मीठ घेऊन आलाय बबल्या.
आणि रायत्याच्या पुढे
रायत्याच्या फोडीसुद्धा आणल्यात इकडे.
हमका
<laughs>
वापन वापन गरम
झाले शिजाली की नाही रे?
झाले. भाजले भाजले काढून ठेवले.
बदल पलटून बी आला.
आता नाही शिजणार रे.
पलटो पाहिजे दादा.
हा चांगलं व्यवस्थित भाज.
बेचार टाकून
थोडेसे मासे राहिल्यात अजून आपल्या.
भाजलं का भाजलं? भाजलं का?
भाजले भाजले.
दे नको, कचरा लागत खाली.
अंक्या इकडून टाकून देते सर्व आहे ते. हे अंक्या ते घे ना छोट्या छोट्या, लवकर भाजतात बरं.
हो.
एकदा ते हजार का नाही. काय झालं, काय झालं रे?
जळी माहिती नाही, जळून गेलं.
लय पिजून टाकला ना.
माझ्या घाल किती झाले?
लक्ष आलाय तिकडून, लक्ष्या आणि सुनिया आत्ता आलेत मासे घेऊन.
माझे करून खाली काय पहिलं तुला किती झाले?
म्हणजे त्यांनी वेगळे होते तिकडे मासे पकडायला.
हा
लक्ष्या.
हा गाईज
मित्रांनो मासे भाजणं झालेत आणि आता बनवणार चटणी.
प्लेट घे, प्लेट घे.
प्लेट कुठं आहे? <laughs> आज काहीच आणलं नाही आपण.
कशात चुरा?
हे कॅरी बॅग काढ. नाही कॅरी बॅग काढ.
नाही अबे त्या गोट्या जाऊन चुरता धुवून. तर माझ्या सगळेच लाव लाव खाता येते, लाव लाव खाता येते सगळे.
गोट्यावर नको रे. हे घे, यातल्या पोळ्या काढ.
गरम गरम लागायला की दुसरा तो मेन पॉईंट चालला.
तर मित्रांनो आपण सोबत तेल वगैरे जर आणलं असतं ना, नंबर 1 चटणी बनवत होती याची. मस्त काटे काटे फेकून द्या.
नाही ना.
तर मित्रांनो फायनली आपले जे मासे आहेत ते सोलणं झालेले आहेत, बघू शकता सोलत आहेत. हा कटप्पा. <laughs> किती लागल्या रे मासोळ्या?
7-8 लागले असं.
7-8 लागल्या, म्हणजे खूप उशिरा आले होते हे पण.
मुशीले भर लागली होती आम्हाला.
तरी भरपूर आहे ना रे चटणी.
हो.
खालचं काय पाहिला,
बाय डीजय
चटणी टाक, मीठ टाक जास्त. मीठ नको ना जास्त.
बजाला बजाला बजावतो रे, बजा मीठ मिटन हे होते.
चटणी मीठ मिक्स होते याच्यात.
धरवे नाही का तिने
मला जमणार.
याच्यासोबत तेल राहायला पाहिजे.
अजून टाक, त्या लागत नाही.
खाली आले का बे? समजेच समजेच खायला लवडी तुम्ही मागा आम्हाला दाखवतो हे रांग्या.
जातो आता.
झालं सुनील?
ओके.
तेव्हा जरा बाबा
मजा ठेव दाजी.
आता मला काय वाटलं येतील बाबा लवकर, निघायचं नाव घेण्या गेलं.
या पटापट खा बे, चला टाइम व्हायला.
तो तुला घराला येत असेल ना आता?
काहीच काम होतं.
भागो का?